असणाऱ्या त्या वारकऱ्याच्या बायकोच्या देहाकडे बघत तिच्या नजरेमध्ये नजर घालत बोलला. तो हसत बोलला की अगं, तुझं अगोदरच तू कर्ज दे, अगोदरचीच उधारी अगोदर दे आणि नंतर काय असेल ते तो तुझा बाजार घेऊन जा. तेव्हा ती बाहेर असणारी, उभी असणारी ती वारकऱ्याची बायको हात जोडून बोलते. एका वारकऱ्याची बायको शरीर विकायला का तयार झाली? एका वारकऱ्याच्या बायकोवरती स्वतःचं शरीर विकण्याची वेळ का आली? ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. प्रथमतः आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. तर चला मंडळी, बघूयात की एका वारकऱ्याच्या बायकोवरती स्वतःचं शरीर विकायची वेळ का आली. मंडळी, या जीवनामध्ये चांगल्या माणसाला, चांगलं वागणाऱ्या माणसाला फार फार त्रास होतो, हे सगळं तर हे आपल्याला माहीतच आहे. आणि अशाच प्रकारची मन सुन्न करणारी आणि काळीज गोठून टाकणारी ही स्टोरी आहे. अक्षरशः मंडळी, तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत की एक वारकरी त्या विटेवरच्या मालकाचं, पंढरीच्या पांडुरंगाचं सतत भजन करणारा, कीर्तन करणारा तो वारकरी आणि त्याच वारकऱ्याच्या बायकोवरती स्वतःचं शरीर दुसऱ्या एका परपुरुषाला विकायची वेळ का आली, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, तो वारकरी दररोज भजन कीर्तन करायचा, वैष्णवाचा मेळा त्याच्या बाजूने जमायचा, सगळे टाळकरी, माळकरी, विनेकरी त्या ठिकाणी यायचे, त्या वारकऱ्याचं भजन ऐकायचे, त्या भजनामध्ये दंग व्हायचे. आणि मंडळी, त्या आलेल्या वारकऱ्यांचं सगळं काही पाहुणचार वगैरे जेवणाची सोय तो वारकरी करायचा. मंडळी, त्या वारकऱ्यांची सगळी सोय, सगळी व्यवस्था करून करून याचं घर मात्र आता चालेनासं झालेलं होतं. कारण एवढ्या सगळ्या वारकऱ्यांचा बंदोबस्त करणं, त्यांचं जेवणाचं, स्वयंपाकाचं सगळं नियोजन करणं आणि याच्याचमुळं त्या वारकऱ्याच्या घरावरती मात्र कर्जाचा डोंगर उभा राहिलेला होता. दररोज त्या ठिकाणी भजन कीर्तनासाठी आलेल्या लोकांसाठी जेवणाची व्यवस्था करावी लागायची, त्याच्यासाठी लागणारं धान्य, तेल, मीठ आणि याच्याचमुळं त्या किराणा दुकानामध्ये फार मोठी उधारी झालेली होती, त्याच्यावरती कर्ज झालेलं होतं. आणि मंडळी, असाच एक दिवस उजाडला. घरामधलं धनधान्य काही सगळं काही संपलेलं होतं, तेल, मीठ, गूळ सगळं काही संपलेलं होतं. आणि त्या ठिकाणी त्या वारकऱ्याच्या घरी त्याचे सगळे काही भक्त मंडळी, भजनी मंडळी जमले. मंडळी, संध्याकाळच्या वेळी कीर्तनासाठी, भजनासाठी जमलेल्या त्या वारकरी मंडळींना जेवणाची, भोजनाची व्यवस्था करणं मात्र शक्य नव्हतं. तो जो संत आहे, तो जो वारकरी आहे, तो आपल्या बायकोच्या जवळ गेला आणि म्हणाला की कारभारने, आता काय करायचं? ह्या लोकांना काहीतरी जेवायला द्यावं लागेल. तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार आला की त्यांच्या घरामध्ये थोडासा गूळ शिल्लक होता, म्हणून त्यांनी गुळाचे काही खडे घेतले आणि ते खडे सगळ्या त्या वारकरी मंडळींना वाटले आणि सोबत पाणी प्यायला दिले. परंतु एवढ्यावरच भागणार नव्हतं, कारण सायंकाळी फक्त गुळाचे खडे त्या सगळ्या भक्त मंडळींना दिले.
परंतु सकाळ तुला काहीतरी जेवणाची भोजनाची व्यवस्था करावी लागेल, असा तो संत, असा तो वारकरी आपल्या बायकोला म्हणाला. की त्याची बायको लगेच म्हणाली की हो कारभारी ना, काहीतरी मी योजना करते. सगळे काही वारकरी मंडळी, भजनी मंडळी जे आहेत ते गुळाचा खडा आणि पाणी घेऊन संध्याकाळी भजनामध्ये रमले, हरिनामाच्या त्या जपामध्ये रमले आणि सगळे काही भजन करू लागले. परंतु इकडं मात्र त्या वारकऱ्याची बायको वेगळ्याच पेचामध्ये होती, कारण सकाळच्याला या सगळ्या वैष्णवांच्या मेळ्याला जेवणाची काय व्यवस्था नेमकी करायची, कारण घरामध्ये अन्नधान्याचा एक कणही नव्हता, तेल नव्हतं, मीठ नव्हतं, गुळही आता संपलेला होता. सायंकाळची वेळ होती. सगळे काही बाजूला अंगणामध्ये हरिनामाच्या कीर्तनामध्ये सगळे काही रमलेले होते, भजनामध्ये रमलेले होते. मात्र त्या वारकऱ्याची बायको घरामध्ये त्या काडाने म्हणजे लाकडाच्या फांद्याने बनवलेल्या त्या घरामध्ये एकटीच विचारामध्ये पडलेली होती की आता नेमकं काय करायचं. मंडळी, ती जी वारकऱ्याची बायको आहे ती आता किराणामधून काहीतरी सामान आणावं, तेल मीठ आणावं, धनधान्य आणावं म्हणून ती किराणा दुकानाकडे जाऊ लागली. सायंकाळची वेळ होती, अंधार पडू लागलेला होता आणि अशा वेळी ती त्या दुकानदाराकडे गेली. मंडळी, त्या दुकानदाराचं नाव होतं तुळशीदास शेठ आणि हा शेठ त्या ठिकाणी दुकानावरती होता. कोणीतरी बाई काहीतरी नेण्यासाठी आलेली आहे म्हणून त्यानं कंदील लावला आणि त्या काळामध्ये असणारा तो कंदील त्यानं असा वरती धरला. बघतोय तर काय, ही त्या संताची बायको, ही त्या वारकरीची बायको. मंडळी, त्या बाईला बघताच या व्यक्तीच्या मनामध्ये पापाची वासना निर्माण झाली. अतिशय सुंदर रूपवती दिसणारी त्या वारकऱ्याची बायको होती. अगदी हरणीसारखे पाणीदार डोळे आणि त्या कंदिलाच्या रात्रीच्या त्या मंद उजेडामध्ये अगदी त्या स्त्रीचं सौंदर्य अगदी अगदी खुलून दिसत होतं मंडळी. परंतु त्या स्त्रीला, त्या परस्त्रीला बघून या दुकानदाराच्या तोंडाला मात्र पाणी सुटलं. त्याच्या मनामध्ये, त्याच्या अंतःकरणामध्ये पाप वासना निर्माण झाली. आता तो दुकानदार त्या बाहेर उभ्या असणाऱ्या त्या वारकऱ्याच्या बायकोला बोलू लागला की आता काय हवं आहे तुम्हाला? अगं अगोदरच तर तुमच्या घराची एवढी उधारी माझ्याकडे आहे, एवढं कर्ज आहे, ते कर्ज अगोदर सार, सगळी उधारी अगोदरची दे आणि नंतर तुला काय हवं ते ने. तेव्हा बाहेर उभी असणारी त्या संताची, त्या वारकऱ्याची बायको हात जोडून त्या दुकानदाराला गयावया करू लागली आणि बोलू लागली की घरी सगळे भगवंताची माणसं आलेली आहेत, सगळे वारकरी आलेले आहेत, सगळा वैष्णवांचा मेळा आलेला आहे. संध्याकाळी त्यांना भोजनासाठी काही नव्हतं, फक्त गुळाचे खडे आणि पाणी दिलं. परंतु माझ्या नवऱ्यानं सांगितलं की कारभारने काहीतरी यांच्या भोजनाची व्यवस्था कर. तेव्हा मी माझ्या पतीला, माझ्या नवऱ्याला शब्द दिलेला आहे की सकाळी काहीतरी यांची जेवणाची व्यवस्था करते. तेव्हा दुकानदार शेठ, तुम्ही काहीतरी धान्य द्या, थोडंसं तेल मीठ आणि गूळ वगैरे द्या, मला किराणा द्या.
तेव्हा तो दुकानदार वासनेने त्या समोर उभ्या असणाऱ्या त्या वारकऱ्याच्या बायकोच्या देहाकडे बघत तिच्या नजरेमध्ये नजर घालत बोलला. तो हसत बोलला की अगं, तुझा अगोदरच तू कर्ज दे, अगोदरचीच उधारी अगोदर दे आणि नंतर काय असेल ते तो तुझा बाजार घेऊन जा. तेव्हा ती बाहेर असणारी, उभी असणारी ती वारकऱ्याची बायको हात जोडून बोलते की दुकानदार साहेब, मी तुम्हाला तुम्ही मागल ते देईन, परंतु मला आता मात्र हा जो किराणा आहे, हा बाजार आहे, हा द्या, कारण माझ्या नवऱ्याचा शब्द मला पूर्ण करायचा आहे की सकाळ त्या जमलेल्या त्या वारकऱ्यांना, त्या टाळकऱ्यांना, माळकऱ्यांना काहीतरी भोजनाची मला व्यवस्था करावी लागेल. तेव्हा तो दुकानदार हसून बोलला की अगं, तुम्ही जे मागाल ते द्याल म्हणजे ठीक आहे. असं म्हणत त्यानं जे काही आहे धनधान्य त्याचं गाठोडं बांधलं, तेल, मीठ, गूळ वगैरे सगळं काही दिलं आणि ते गाठोडं त्या बाहेर उभ्या असणाऱ्या वारकऱ्याच्या हाताच्या, त्या वारकऱ्याच्या बायकोच्या हातामध्ये देऊ लागला आणि हातामध्ये असणारं गाठोडं तो सोडत नव्हता आणि तिला म्हणत होता की आता तुझा सगळा किराणा, सगळं तुझं राशन या गाठोड्यामध्ये बांधलेलं आहे, परंतु दिलेला शब्द तू पाळशील का? कारण तू मगाशी बोलली होती की तुम्हाला ते हवं ते देईन. आता मात्र त्या पापी दुकानदाराच्या मनामध्ये असणारी भावना त्या स्त्रीला, त्या समोर असणाऱ्या वारकऱ्याच्या बायकोला समजली. ते मात्र भीतीने थरथर कापू लागले, डोळ्यामध्ये अश्रू आले की एवढी वेळ आपल्यावरती आलेली आहे. गरिबी बघा मंडळी, गरिबी किती वाईट असते हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. तो पापी दुकानदार त्या स्त्रीला म्हणत होता, त्या वारकऱ्याच्या बायकोला म्हणत होता की तुला मी जे मागल ते तुला द्यावं लागेल. तेव्हा ती वारकऱ्याची जी बायको आहे ती म्हणाली की काय पाहिजे याच्या बदल्यामध्ये दुकानदार साहेब तुम्हाला? तेव्हा तो तुळशीदास शेठ जो आहे, तो दुकानदार आहे, तर तो त्या बाहेर उभ्या असणाऱ्या स्त्रीला म्हणाला की हा किराणा, हा बाजार घरी ठेवून तू परत रात्रभर माझ्याकडे ये, मला तुझ्याकडून शरीर सुख हवं आहे. बघा मंडळी, अगदी अंतकरण गोठून टाकणारी ही स्टोरी आणि हे सत्य आहे, हे वास्तव आहे. कारण चांगल्या माणसाला जीवनामध्ये फार फार विचित्र असा त्रास होतो आणि हे सगळं तर तुम्हाला माहीतच आहे. मंडळी, हे शब्द ऐकताच त्या बाहेर उभ्या असणाऱ्या त्या बिचाऱ्या त्या वारकऱ्याच्या बायकोचा मात्र थरकाप सुटला. परंतु काय करणार, इलाज नव्हता. तिच्या डोक्यामध्ये विचारांचं वादळ सुरू झालं. ती म्हणाली की दुकानदार सेठ, ठीक आहे, मी हे गाठोडं घरी ठेवून परत तुमची दासी बनण्यासाठी रात्रभर मी तुमच्याकडे इथे येते, तुमचे जे काही आहे, तुमची वासना, शरीराची भूक सगळी मिटवते. बघा मंडळी, ते गाठोडं घेऊन ती स्त्री, त्या वारकऱ्याची बायको घरी गेली. ते गाठोडं घरी ठेवलं, उद्याच्या स्वयंपाकाची तयारी झाली.
सगळे भजनी मंडळी, वारकरी मंडळी बाहेर त्यांच्या त्या भजनामध्ये, कीर्तनामध्ये दंग होते. आणि उद्याच्या स्वयंपाकाची व्यवस्था झाली का हे विचारण्यासाठी तो मात्र संत, तो वारकरी घरामध्ये आला आणि अक्षरशः कोपऱ्यामध्ये त्याची बायको त्याला दिसली. आपल्या साडीचा पदर, साडीचा कोपरा तोंडामध्ये धरून ओक्साबोक्शी रडत असणारी ती स्वतःची पत्नी त्यानं बघितली. तो जवळ गेला आणि म्हणाला की कारभारणी, काय झालं, काय झालं, एवढी का रडतीयस? ठीक आहे, करू आपण काहीतरी. उद्याच्या जेवणाची, उद्याच्या भोजनाची व्यवस्था झाली नाही का? अगं काहीतरी करून त्यांचं उद्याचं जेवणाची व्यवस्था आपल्याला करावी लागेल. एवढा सगळा वैष्णवांचा मेळा, एवढे सगळे वारकरी, त्या भगवंताचे सगळे दास आपल्याकडे आलेले आहेत बघ. तेव्हा ती वारकऱ्याची बायको त्या वारकऱ्याला बोलली की अहो, असं असं सगळं काही घडलं. मी त्या किराणा दुकानदाराकडे गेले, त्या तुळशीदास शेठने मला अशी मागणी केली की तुला जे हवं ते सगळा किराणा घेऊन जा, परंतु संध्याकाळी माझ्या घरी तुला माझ्यासोबत झोपायला यावं लागेल. बघा मंडळी, आपल्या बायकोचे हे शब्द ऐकताच तो जो संत आहे, तो वारकरी आहे, तो थक्क झाला. त्याला अगदी धक्का बसल्यासारखं झालं. परंतु तो बोलला की ठीक आहे, आपण काहीही करू, तू त्याला दिलेला शब्द तू पाळ. बघा मंडळी, स्वतःचा नवरा अशा प्रकारे तो वारकरी नवरा त्या बायकोला सांगत होता. दोघांच्याही डोळ्यामध्ये घळघळ घळघळ अश्रू आलेले होते. बघा मंडळी, गरिबी किती वाईट असते. किराणा तर त्या तुळशीदास शेठनं दिलेला आहे का तो नवरा म्हणतो, तर किराण्याचं गाठोडं बाजूला होतं. बघा मंडळी, बाहेर भजन चालू होतं. त्या विटेवरच्या मालकाचं, त्या पंढरीच्या पांडुरंगाचं बाहेर गुणगान चालू होतं, नामस्मरण चालू होतं. आणि अशाच त्या सज्जन माणसावरती अशा प्रकारची वाईट वेळ आलेली होती. त्या भगवंताची आयुष्यभर चाकरी केली, त्याचा दास बनून राहिला, आयुष्यभर त्याचं नामस्मरण केलं आणि आता मात्र त्याच्यावरती अशा प्रकारची वाईट वेळ आलेली होती. आता शेवटी त्या वारकऱ्याची बायको त्या किराणाच्या बदल्यामध्ये, त्या धनधान्याच्या बदल्यामध्ये त्या दुकानदाराकडे रात्रीचं त्याची हौस भागवायला जाण्यासाठी तयार झाली. ती तयार होत होती, अजून रात्र वाढत होती, अर्धी रात्र झालेली होती. इकडं मात्र तो पापी आणि वासनांध दुकानदार, तो तुळशीदास या स्त्रीची, या वारकऱ्याच्या बायकोची परत यायची वाट बघत होता. रात्र वाढत निघालेली होती आणि या संताची, या वारकऱ्याची बायको काय आता आपल्याकडे येत नाही, दिलेला शब्द पाळत नाही, म्हणून तो झोपी जाऊ लागला होता. परंतु त्याला मात्र झोप येत नव्हती, कारण त्या सुंदर आणि लावण्यवती त्या वारकऱ्याच्या बायकोचा चेहरा त्याला सतत दिसत होता आणि त्या कंदिलाच्या मंद उजेडामध्ये बघितलेला त्याचा तो देह तिचा सुंदर सगळा काही चेहरा, मुखवटा, सगळी काही शरीरयष्टी त्याच्या समोर नजरेसमोर खेळत होती आणि त्याला मात्र त्या वासनांदाला, त्या पाप्याला झोप लागत नव्हती. तो वाट बघत होता की कधी आपल्याला संधी भेटते, कधी परत आता ती त्या वारकऱ्याची बायको येते. मंडळी, इकडे या वारकऱ्याची बायको संध्याकाळचं आता त्या दुकानदाराकडे जायला तयार झाली, परंतु तेवढ्यामध्येच बाहेर पाऊस सुरू झाला. पावसामुळे वाटेवरून सगळा चिखल झाला आणि पाऊस मात्र उघडत नव्हता. आता मात्र दिलेला शब्द पाळण्यासाठी त्या वारकऱ्याची बायको त्या दुकानदाराकडे जाण्यासाठी तयार झाली, परंतु बाहेर तर पाऊस होता, आता जायचं कसं? तो वारकरीही त्याच ठिकाणी होता. मंडळी, नेमका कोण तो संत होता, कोण तो वारकरी होता, त्यांचं नाव सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे की त्याच्यावरती अशा प्रकारची वाईट वेळ आली. मंडळी, स्वतःची आपली बायको धर्मपत्नी दुसऱ्याकडे जायच्यासाठी तयारी करत होती, परंतु बाहेर पाऊस होता आणि आता तो संत, तो वारकरी पण घरा होता. हे सगळं काही जे सगळं चालले हे मात्र बाहेर असणाऱ्या त्या वैष्णवाच्या मेळ्याला, त्या वारकऱ्यांना, त्यांना मात्र काही माहीत नव्हतं. त्या पडणाऱ्या पावसे सुद्धा ते हरिनामामध्ये दंग होते, पंढरीच्या रंगाचं स्मरण होते आणि अशा वेळी संतांमध्ये होता आणि बाहेर पाऊस सुरू होता. तेव्हा हा वारकरी त्याला बोलला, त्याच्या स्वतःच्या बायकोला बोलला की अगं आता तू त्या तुळशीदास शेठकडे कसे जाणार, बाहेर पाऊस सुरू आहे आणि तू जर अशीच चालत गेली तर तुझ्या पायाला चिखल लागेल, तुझी वस्त्र, तुझे कपडे त्या पावसाने भिजतील आणि हे सगळे घाण पायाला लागलेला चिखल वगैरे तो त्या तुळशीदास त्या शेठकडे गेल्यानंतर त्याच्या अंथरुणामध्ये सगळे घाण होईल, सगळं त्याचं अंथरुण ओलं होईल. तेव्हा मी असं करतो की मी तुला उचलून घेऊन जातो. त्याने छत्री घेतली, छत्रीवरती एक कापडा गुंडाळला आणि स्वतःच्या बायकोला त्या वारकऱ्यानं उचलून घेतलं. आणि बघा मंडळी, घळ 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 डोळ्यामधून अश्रू वाहतील. स्वतःच्या बायकोला त्या वारकऱ्यानं अलगद उचलून घेतलं आणि त्या पाप्याच्या त्या वासनांध दुकानदाराच्या त्या ठिकाणी घेऊन गेला. स्वतःची बायको त्याने उचलून घेतली कडेवरती आणि तो त्या ठिकाणी जाऊन त्या पडणाऱ्या पावसामध्ये त्याचं शरीर मात्र भिजत होतं, परंतु त्या बायकोच्या अंगावरती असणारी साडी, कपडे मात्र त्यानं भिजू दिले नाहीत. कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या तुळशीदासचे जे काही अंथरूण आहे तर ते ओलं होऊ नये म्हणून त्यांना आपली बायको नेऊन त्या दुकानदाराच्या बाहेर कट्ट्यावरती सोडली. त्या बायकोने दरवाजा वाजवला आणि हा मात्र जो स्वतःच्या बायकोला त्या ठिकाणी सोडून परत जाऊ लागलेला होता. त्या वारकऱ्याच्या बायकोने दाराची कडी वाजवली आणि आत्ता मात्र आतमध्ये बेचैन असणारा तो तुळशीदास शेठ, तो जो दुकानदार आहे, त्यानं दार पटकन उघडलं, कंदिलाचा उजेड केला आणि बघतोय तर काय, त्या वारकऱ्याची बायको समोर उभी होती. त्या संताची, त्या वारकऱ्याची बायको इतक्या लवकर कशी तयार झाली, मला तिचं शरीर द्यायला इतक्या लवकर कशी तयार झाली, म्हणून तो विचारामध्ये पडला. आणि तेवढ्यात त्यानं नीट बघितलं, बघतोय तर काय मंडळी, बाहेर पाऊस वगैरे सगळा सुरू होता, चिखल झालेला होता, परंतु समोर असणाऱ्या त्या स्त्रीच्या पायाला मात्र मातीसुद्धा साधी चिटकटलेली नव्हती, साधा चिखलसुद्धा लागलेला नव्हता, ना तिचं शरीर एक थेंबानं सुद्धा ओलं झालेलं नव्हतं. तो विचारामध्ये पडला आणि त्या समोर असणाऱ्या वारकऱ्याच्या बायकोला बोलला की अगं, तू एवढ्या पावसामधून आलीस, एवढ्या चिखलामधून आलीस, तुझं अंग कसं भिजलं नाही, तुझे पाय वगैरे ओले कसे झाले नाही, तुला चिखल कसा पायाला लागला नाही? तेव्हा त्या वारकऱ्याची बायको त्याला सांगू लागली, माझे जे पती आहेत ते मला इथपर्यंत घेऊन आले. ते बोलले की अगं, तू त्या तुळशीदासकडे जाणार आहे, आपल्या कर्जाच्या बदल्यामध्ये त्याच्या शरीराची भूक मिटवण्यासाठी तू जाणार आहेस. अगं, तू जर अशीच चालत या पावसामध्ये चिखलामध्ये गेली तर त्याचं जे अंथरूण आहे ते अंथरूण खराब होईल, तुझ्या भिजलेल्या अंगामुळे त्याचं अंथरूण ओलं होईल, तुझ्या पायाला लागलेल्या चिखलामुळं त्याचं अंथरूण घाण होईल. म्हणून माझ्या पतीनं स्वतः मला उचलून इथपर्यंत कडेवरती आणलं आणि वरती कपडा घेतला, छत्री घेतली, त्याच्यामुळं मी भिजली नाही. बघा मंडळी, क्षणार्धामध्ये त्याचे विचार बदलले, त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली ती उत्पन्न झालेली पाप वासना जळाली आणि ही सगळी त्या पंढरीच्या पांडुरंगाचीच कृपा होती असं म्हणायला हरकत नाही. क्षणार्धामध्ये तो जो पापी आणि वासनांध दुकानदार आहे तर तो त्या समोर असणाऱ्या स्त्रीच्या चरणावरती झुकला. अगदी समोर आपली कोणीतरी आई उभी आहे अशा प्रकारे त्या स्त्रीच्या चरणावरती झुकला आणि तो म्हणाला की कुठे आहे तो तुझा वारकरी, तो तुझा नवरा कुठे आहे? तेव्हा ती बोलली की ते जाऊ लागलेले आहेत, पुढे गेले असतील दूरवरती. तेव्हा तो तुळशीदास आहे, तो जो शेठ आहे, तो जो किराणा दुकानदार आहे, तो धावत धावत कंदील हातामध्ये घेऊन जाऊ लागला. बघतोय तर काय, पुढे त्या स्त्रीचा नवरा त्या स्त्रीला याच्या अंगणामध्ये सोडून जाऊ लागलेला होता. त्या जात असणाऱ्या त्या वारकऱ्याला त्यानं थांबवलं आणि त्याच्याही चरणावरती नतमस्तक झाला आणि माफी मागितली. माझं चुकलं देवा पांडुरंगा, मला माफ कर असं तो बोलू लागला.
बघा मंडळी, एवढा क्षणार्धामध्ये त्या पापी माणसामध्ये बदल कसा झाला, याला एकमेव कारण आहे तो भगवंत. कारण आयुष्यभर त्या भगवंताची या वारकऱ्याने सेवा केली आणि स्वतःची बायकोसुद्धा वेळेप्रसंगी त्यानं त्या दुकानदाराकडे, किराणा दुकानदाराकडे तिचं शरीरसुद्धा विकायला तो तयार झाला, त्यानं परवानगी दिली. परंतु आत्ता मात्र त्या किराणा दुकानदाराच्या, त्या तुळशीदास शेठच्या लक्षामध्ये स्वतःची चुकी आली आणि तो त्या दोघांच्याही चरणावरती नतमस्तक झाला, भगवंताची माफी मागितली, त्या संताची, त्याच्या बायकोचीही माफी मागितली. आणि बघा मंडळी, कोण होता तो थोर संत, कोण होता तो वारकरी, की अगदी त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये म्हणजे तो इतका अगदी त्यानं त्या भगवंताच्या चरणी स्वतःला झोकून दिलेलं होतं की त्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी, वारकऱ्याच्या भोजनाच्या व्यवस्थेसाठी त्यानं त्याच्या बायकोला परवानगी दिलेली होती. तीही चक्क त्या कर्जाच्या बदल्यामध्ये, त्या किराणा सामानाच्या बदल्यामध्ये स्वतःचं शरीर त्या दुकानदाराला द्यायला. मंडळी, तो संत आहे, तो वारकरी आहे आणि त्यांचं नाव आहे संत कबीर. संत कबीर हे नाव तुम्ही ऐकून असाल, परंतु ही मात्र हृदयद्रावक आणि मन पिळवटून टाकणारी स्टोरी मात्र तुम्ही ऐकली नसेल. बघा मंडळी, त्या भगवंतामध्ये किती ताकद आहे. कारण त्या पापी दुकानदाराच्या मनामध्ये निर्माण झालेली ती काम भावना, ती पापी वासना क्षणार्धामध्ये सगळी काही जळून गेली आणि तो एका सज्जन माणसासारखा वागू लागला. त्याची चूक त्याच्या लक्षामध्ये आली आणि नतमस्तक झाला त्या संत कबीरांच्या पुढे, त्याच्या त्या पत्नीच्या पुढे. तर धन्यवाद मंडळी, ही संत कबीर महाराजांची स्टोरी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.